आज गोवर्धनी माता मंदिरामध्ये नवमी माळ आहे आणि या नवमी माळेला इथे होम हज हवन पूजा महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. अनेक हजारो भाविक आज इथे महाप्रसादासाठी येणार आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये आलेला जो दुष्काळ आहे त्या दुष्काळासाठी आम्ही आज सगळ्यांनी मिळून देवीकडे प्रार्थना केली की महाराष्ट्रात आलेला या दुष्काळासाठी आपण सर्वांनी मिळून आज हातभार लावून आज हा होम केला आहे. या होमामध्ये देवीकडे आम्ही मागणं केलं आहे की आलेल्या दुष्काळाला तोंड देण्याचं या महाराष्ट्राला सामर्थ्य दे आणि महाराष्ट्र बळकट कर. त्यासाठी आज आम्ही होम हवन इथे देवीकडे केलेलं आहे आणि पूजा अर्चा केलेली आहे. अनेक भाविक आज इकडे आलेले आहेत आणि सगळ्या ब्राह्मणांनी मिळून सगळ्या होमामध्ये हेच सांगितलं की या महाराष्ट्राला आणि बळीराजाला सुखी ठेव, याचसाठी आज आम्ही इथं मोठ्या प्रमाणात गोवर्धनी माता मंदिरात होम हवन केलेलं आहे.